नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योतीज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण रसमलाई बनवलेली आहे. तीन तास तुम्ही फ्रीजला स्टोअर करून खाऊ शकताय. मी मस्त असं रक्षाबंधन स्पेशल रसमलाई बनवलेली आहे. तुम माझ्या चेहऱ्याच्या आनंदाहून तुम्हाला दिसतच आहे आहे की किती परफेक्ट बनलेली आहे रसमलाई. अप्रतिम चवीची रसमलाई आता रेडी झालेली आहे म्हणू शकताय. मस्त असं सर्व करून दाखवलेलं आहे या व्हिडिओमध्ये. काही टिप्स आहेत ते पुढं चालून तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेलच. लहानांपासून मोठ्यांपर्यंत उत्सुकता असते या सणाची सगळ्यांना. तर हा आज सण आलेला आहे. या सणासाठी अशा तुमचा भावंडांना खाऊ घालण्यासाठी किंवा घरात असा गोडाचा पदार्थ म्हणून त्या दिवशी बनवण्यासाठी ही रसमलाई बनवू शकताय. मस्त अशी चवीची रसमलाई आता इथं बनवणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तर आता बघू शकताय मी इथं म्हशीचं फुल फॅट दूध घेतलेलं आहे, दोन लिटर दूध घेतलेलं आहे. मी इथं न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया किंवा रसमलाई बनवण्याला सुरुवात करूया.
चला तर वेळ
आता इथे एक मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आता आपण दूध ओतून घेणार आहोत सर्वात अगोदर. तर आता इथे मी एक लिटर दूध ओतून घेणार आहे एका कढईमध्ये. दूध आता गॅसवर ठेवून द्यायचं आहे. गॅस ऑन कर केलेला आहे अगोदरच. आता इथे मी केशरच्या काड्या घालत आहे. केशरच्या काड्या घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला अवेलेबल असेल तर घालू शकताय, नाहीतर काही हरकत नाही. अर्धा कपापेक्षा थोडीशी जास्त मी इथं साखर घातलेली आहे एक लिटर दुधासाठी. तर आता इथं बघू शकताय मी बदाम आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. बदाम आणि पिस्त्याचेच काप घातलं तर या रेसि रेसिपीला किंवा या रसमलाईला चव छान येते. दुसरे ड्रायफ्रूट्स वापरू नका, हेच वापरा, पिस्ता आणि बदाम. पिस्ता नसेल तर चालेल, बदाम वापरू शकताय. तर मस्त असं ढवळून घ्यायचं आहे. आणि आता या दुधाला आपण एक कमीत कमी पंधरा मिनटं उकळवून घ्यायचं आहे किंवा दूध पंचवीस टक्के आटवून घ्यायचं आहे. फक्त पंचवीस टक्के दूध आटलं पाहिजे याच्यामधलं, जास्त आपण दूध आटवणार नाही या ठिकाणी. तर बघू शकताय मस्त असं चमचा फिरवून झाला की याला उकळी येईल, उतू जाण्याची शक्यता असते, थोडंसं काळजीपूर्वक करा. तर बघू शकता इथं मी ढवळून झालेलं आहे आता आपलं. आता ही कढई शेजारच्या गॅसवर ठेवलेली आहे आणि आता इकडे एक लिटर दूध परत मी एका टोपामध्ये ओतून दिलेलं आहे. आता गरम होण्यासाठी दूध मी इथं टोप गॅसवर ठेवलेला आहे. आता या दुधाला फाडण्यासाठी मी इथं विनेगरचा वापर केलेला आहे. तुम्ही लिंबाचा सुद्धा वापर करू शकताय. मी अंद विनेगर घेतलेलं आहे. तर आता हे विनेगर आपल्याला एक दोन चमचे अंदाजा मी दोन चमचे घेतलेले आहेत मोठ्या चमच्याने. जेवढं तुम्ही विनेगर घेचाल तेवढंच आपल्याला पाण्या पाणी ओतून घ्यायचं आहे या ठिकाणी याच कपामध्ये. तर आता इथं बघू शकताय मी पाणी ओतून देत आहे. जेवढं विनेगर घेतलं होतं तेवढंच पाणी घेतलेलं आहे. तर आता आपण सगळंच मिश्रण हे अर्धा कपाच्या जवळपास झालेलं आहे, बघू शकताय. आता इथे एक भांडं घेतलेलं आहे, पुरणाची चाळण ठेवलेली आहे, वरती कॉटनचा कपडा आतरून घेतलेला आहे याच्यावर. ही झाली आता पूर्वतयारी आपली. आता इथं दूध आपलं उतू येत आहे, चमचा फिरवून घ्यायचा आणि दुधाला उतू येऊ द्यायचं आहे. बघू शकताय थोडंसं दूध वरती आलं की मग आपण गॅस बंद करून घेणार आहोत. हे बघा, गॅस मी आता बंद करून घेतलेला आहे, दुधाला उतू आलेला आहे. परत एकदा चमचा फिरवून घ्यायचा आहे. एक अर्धा मिनटं आपल्याला चमचा फिरवून झाला आपला की मग आता याच्यामध्ये विनेगरचं जे मिश्रण आपण बनवलेलं होतं पाण्याचं आणि विनेगरचं, ते आता याच्यामध्ये ओतून द्यायचं आहे म्हणू शकताय. हे बघा, असं थोडं थोडं करून ओतून द्यायचं आहे. एका चम एका हाताने चमच्याने हलवत राहायचं आहे. बघू शकताय मस्त असं पनीर बनत आहे. आणखीन थोडंसं ओतून द्यायचं आहे आपल्याला, सगळंच ओतून द्यायचं आहे, बघू शकताय. आणि फिरवून घ्यायचं आहे चमचा. मस्त असं पाणी एकीकडं आणि छेना एकीकडं झाला पाहिजे याच्यामधला, छेना म्हणतात पनीर म्हणतात याला. तर बघू शकताय मस्त असं पाणी एकीकडं छेना एकीकडं झाला की आपण लगेच आता याला एका लगेच आता आपल्याला या कॉटनच्या कपड्यावर ओतून द्यायचं आहे. हे बघा, मस्त असं छेना आता आपला झालेला आहे. आणि आता इथं मी थंड पाणी घेतलेलं आहे, फ्रीजमधलं थंड पाणी घालून घ्यायचं याच्यामध्ये, म्हणजे जे कुकिंग प्रोसेस राहते ते थांबते याचे याची. तर आता इथं जास्त वेळ असंच जर ठेवलं गरम आपण तर थोडंसं निबर होतात आपल्या रसमलया जे बनवतो आपण ते थोडंसं निबर बनतात. ते निबर बनू नये म्हणून मी इथं थंड पाण्याचा वापर केलेला आहे. बघू शकताय मस्त असं ह्याच्यामधलं पाणी सगळं पिळून काढून घ्यायचं आहे. शक्य होईल तितकं पाणी पिळून काढायचं आहे आपल्याला. पाणी पिळून काढल्याच्या नंतर एक ओझं ठेवायचं आहे आणि एक दहा मिनिटासाठीच मी आता याला असंच ठेवून देणार आहे. आता इथं दहा मिनिटासाठी ठेवून दिलेलं आहे मी. आता इथं आपल्याला दीड कप साखर घेतलेली आहे मी. एका कढईमध्ये साखर टाकायची आहे आणि आता आपल्याला चार कप पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या कपाने आपण साखर मोजून घेतली होती त्याच कपाने आपल्याला याच्यामध्ये पाणी मोजून टाकायचं आहे. चार कप मी पाणी घेत आहे इथं. तर रसमलाई आपण याच्यामध्ये उकडून घेणार आहोत म्हणू शकताय. तर ते उकडण्यासाठी जास्त पाण्याचा वापर केलेला आहे इथं मी, पाणी जास्तच लागणार आहे. तर आपल्याला संपू नये पाणी म्हणून मी इथं एखादा अर्धा कप जास्तच वापरलेला आहे पाणी. बघू शकताय चार कप पाणी झाल्याच्या नंतर याला फक्त उकळी काढून घ्यायची आहे. या पाण्याला जास्त उकळत बसायचं नाही, तो जोपर्यंत आपला रसमलया बनत आहे तोपर्यंतच याला उकळी येईल म्हणून अगोदरच मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. बघू शकता चमच्याची चमच्याच्या साहाय्याने फिरवून घ्यायचं आहे आतमध्ये.
आणि आता इकडं आता बाजूला शेजारच्या गॅसवर उकळत ठेवलेलं दूध आता उकळत आहे. बघू शकताय मस्त असं उकळत आहे, आटून पण झालेलं आहे दूध. अजून एक दोन ते तीन मिनटं आपल्याला याला उकळवून घ्यायचं आहे असंच. बघू शकताय मस्त असं दूध आटलेलं आहे थोडंफार. आणि अजून एक दोन चे दोन चार मिनटं याला उकळवून घेतलं की आणखीन थोडीशी टेस्ट वेग चांगली येईल. आता इथं मी एक कपडा ठेवलेला आहे खाली आणि आता हा छेन्यामधलं पाणी सगळं निघून गेलेलं आहे पनीरमधलं. तर आता हे प पनीरचा गोळा आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. बघू शकताय मस्त असं काढून घ्यायचं आहे. आणि आता हाताने एकजीव करून घ्यायचं आहे सर्वात अगोदर. आणि मग नंतर ना याची एक दहा मिनटं तरी मालिश करून घ्यायची आहे या छेन्याची किंवा या पनीरची. बघू शकताय ह्या मनगटाच्या समोरच्या बाजूने आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे किंवा मालिश करून घ्यायची आहे म्हणू शकताय. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तसं आपल्याला मालिश करून घ्यायची आहे. दहा मिनटं याला जवळपास आपल्याला मालिश करायची आहे. एक स एकसारखा गोळा झाला की मग आपण समजून जायचं की हा परफेक्ट झालेला आहे छेना आपला. तर बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला असंच करून घ्यायचं आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंतचा उत्साह वाढतो या स सण आला की हा. तर सगळेच उत्सुकतेनं या सणाची वाट बघत असतात. आता इथे एक नवीन टिप्स सांगत आहे मी तुम्हाला. मी पाव चमचा इतकं मैदा घेतलेला आहे. जेव्हा आपण रसमलाई बनवतो जे काठं चिरतात त्याचे ते चिरू नये काठं म्हणून मी इथं मैद्याचा वापर केलेला आहे. पाव चमचा मी मैदा घातलेला आहे. बघू शकताय तुम्ही व्हिडिओ दाखवलेलाच आहे मी. तर आता इथं परत असंच मालिश करून घ्यायची आहे पीठ या छेन्याची. मस्त असं मालिश झालं की एकजीव होतो गोळा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तेल फुटल्यासारखं असं दिसतं. तर आता इकडं पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे आपल्या. मी गॅस थोडासा मीडियम करून घेत आहे. तर आता इथं मालिश करून झालेली आहे या छेन्याची दहा ते दहा मिनटं. आता इथं आपण छोटा गोळा घ्यायचा आहे रसमलाई बनवून घेण्यासाठी. बघू शकताय मस्त असं गोल करायचं आणि थोडंसं हातानं असं प्रेस करायचं, थोडीशी चपटी बाजू बनवायची आहे. बघू शकताय मस्त असं सगळेच रसमलाई अशाच पद पद्धतीनं बनवून घ्यायचं आहे. थोडंसं हात गोल क फिरवायचा आणि मग चपटी करायचं. बघू शकता इथं सगळ्याच रसमलया बनवून झालेल्या आहेत. एक लिटर दुधामध्ये एकोणीस ते वीस रसमलाई बनवून झालेल्या आहेत. बघू शकताय आता इथं मी पाण्याला उकळी आलेली होती, मीडियम केला होता गॅस. आता परत मी हाय केलेला आहे गॅस. गॅसची फ्लेम लक्षात असू द्या, हायच ठेवायची आहे आपल्याला. आता इथं पाण्याला अशी खळखळून उकळी आली की मगच याच्यामध्ये रसमलाई आपल्याला सोडून द्यायची आहे. बघू शकताय उकळी येत आहे आणि बाकीच्या आता सगळ्याच रसमलाई याच्यामध्ये सोडून द्यायच्या आहेत. आता सगळ्या रसमलया सोडून झाल्याच्या नंतर गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे, लक्षात असू द्या. आणि वरती झाकण ठेवून पंधरा मिनटं याला उकडून घेणार आहोत. बघू शकता थोड्या वेळाने मी झाकण खोलल्याच्या नंतर डबल टिबल आकार झालेला आहे, साईज डबल टिबल झालेली आहे रसमलाईंची. आणि हलक्या हाताने किंवा हलका स्पून लावून याला पलटी करून घेणार आहोत. वरची बाजू खालच्या बाजूला करून घ्यायची आहे आपल्याला. बघू शकताय मस्त असं न पलटी मारून घ्यायची आहे. अप्रतिम दिसतायत रसमलया, पांढऱ्या शुभ्र अशा. आणि आता परत झाकण ठेवून याला उकडून घ्यायचं आहे. अधूनमधून थोडंसं चेक करत राहायचं आहे. बघू शकताय मस्त अशा रसमलया आता उकडून झालेल्या आहेत. पंधरा मिनटं झालेले आहेत. गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता बाजूला काढून घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये थंड फ्रीजचं पाणी घ्यायचं आहे. बघू शकता इथं बर्फाचे तुकडे जरी असतील तर ते जरी तुम्ही याच्यामध्ये टाकले तर आणखीनच चांगलं. तर इथं मी थंड पाण्यात का टाकते, याची कुकिंग कुकिंग प्रोसेस थांबते म्हणून मी थंड पाण्यात टाकते. तर हे थंड पाण्यात का टाकायचे, तर थंड पाण्यात टाकल्याच्या नंतर कुकिंग प्रोसेस थांबते. कुकिंग प्रोसेस थांबली की मग याच्यामध्ये आतपर्यंत जे आपण रसमलाईचं जे दूध आटवून घेतलेलं आहे ते आतपर्यंत शिरतं, त्याच्यामुळं याच्यामध्ये थंड पाण्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. बघू शकताय परफेक्ट कशी ओळखायची रसमलाई. जे सोडलेल्या रसमलया वरती पवत नाहीत, आपल्या खालती बुडाला जाऊन बसतात, तर समजून जायचं की परफेक्ट झालेल्या आहेत आपल्या. तर आणि परफेक्ट पण उकड झालेली आहे, याची उकडून झालेले आहेत म्हणू शकता याला. तर बघू शकताय मस्त असं एक ते दोन मिनटंच आपल्याला पाण्यात ठेवायचं आहे. थोडंसं ढवळून घ्यायचं आहे हे पाणी. आता बघू शकताय मस्त असं खाली जाऊन बसलेले आहेत सगळ्या रसमलया, परफेक्ट झालेल्या आहेत. बघू शकताय मस्त. आता एक तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवणार आहे. इथं मस्त अशी मार्केटमध्ये आपल्याला सहाशे रुपये आठशे रुपये किलो मिळते रसमलाई, किंवा हजार हजार रुपये किलोसुद्धा असते. इथं दोनशे ते तीनशे रुपयामध्ये आपण रसमलाई बनवू शकतोय घरातल्या घरात, आणि पौष्टिकही असतं. बाहेरची भेसळयुक्त आणून खा खाण्यापेक्षा अशी घरच्या घरी बनवू शकताय. मस्त अशी रसमलाई झालेली आहे या ठिकाणी, अप्रतिम दिसत आहे. तर आता आपण इथं दूधसुद्धा मी आटवलेलं एका भांड्यात काढून घेतलेलं आहे आणि सगळ्याच रसमलया थोड्याशा हलक्या हातानं प्रेस करायचं, त्याच्यामधलं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि टाकायचं आहे, पाणी काढून टाकायचं आहे. आणि आता हे रसमलाई याच्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत या दुधामध्ये आटवलेल्या सगळ्याच रसमलया तसंच करून करून आपल्याला सोडून द्यायचे आहेत. बघू शकताय सर्वसुद्धा करून दाखवत आहे मी इथं. तर बघू शकताय मस्त असं रसमलाई आता रेडी झालेली आहे. केशरचा कलरसुद्धा उतरलेला आहे या दुधामध्ये किंवा रसमलाईमध्ये म्हणू शकताय. अप्रतिम चवीची रसमलाई रेडी झालेली आहे. बाहेरची भेसळयुक्त ब आणून खाण्यापेक्षा महागडी तर घरच्या घरी बनवा, अप्रतिम दिसते, चवीलाही भन्नाट लागते. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. परत भेटू परत अशा एक नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.